मृत्यू अटळ, पण सन्मानही नाकारला. नवापूर नगरपालिकेच्या हलगर्जीपणाचा पर्दाफाश. नवापूरमध्ये जिवंत असलो तरी नागरिकांना सुविधा नाहीत, मेल्यावर सुद्धा चैन नाही. शहरातील अमरधाम म्हणजे नगरपालिकेच्या निष्काळजी कारभाराचं जिवंत उदाहरण आहे. 9 सप्टेंबर रोजी 2-3 अंत्यसंस्कार एकाच वेळी झाले आणि तिथे खरी परिस्थिती उघडकीस आली. पाणी पुरवठा ठप्प, लाकूड गायब, उरलेली लाकडे पावसाने भिजलेली. शेवटी डिझेल गोवऱ्यांच्या मदतीने अंत्यसंस्कार पार पाडावा लागला. अमरधामा परिसरात प्रचंड घाण, दुर्गंधी, माशा, मच्छर यांचा त्रास. नगरपालिका डोळे झाक करून बसले. स्वच्छतेचा मागमूस नाही. नागरिकांच्या भावना व सन्मानाचा विचार नाही. नवापूरकरांचा संताप अनावर. जिवंत असताना नगरपालिकेने डोळे दाबले, मेल्यावर सुद्धा सन्मान हिसकावला. असा अमानुष कारभार कधी थांबणार? नवापूर बोलतोय, महाराष्ट्र ऐकतोय. charcha.navapur, लोकशाहीचा बुलंद आवाज. संपादक गिरीश सोनवणे.